गर्लफ्रेंडच्या या भागावर की'स करताना मुलांनी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कारण यामुळे त्यांना जो'डप्यांनी एकदा जरूर पहा. नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला आपले शरीर स्वच्छ ठेवायला आवडते, पण काही लोक आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये शरीराच्या स्वच्छतेकडे फारसे लक्ष देत नाही. स्वच्छतेच्या बाबतीत ते खूप मागे राहतात. बऱ्याचदा खराब स्वच्छतेची सवय फक्त मुलांमध्येच दिसून येते, पण मुलांची विचारसरणी मुलींपेक्षा पूर्णपणे वेगळी असते. त्यांना वाटते की त्यांची मैत्रीण खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. स्वच्छतेच्या बाबतीत मुलीच जास्त पुढे असतात असाही मुलांचा समज असतो. त्यामुळे मुलं आपल्या मैत्रिणींना भेटताना स्वतःच्या स्वच्छतेची खूप काळजी घेतात. असं असलं तरी स्वच्छतेच्या बाबतीत मुली मुलांपेक्षा पुढे मानल्या जातात. मुली याबाबत खूप कडक आहेत. ती घरातून बाहेर निघताना स्वतःला चांगल्या प्रकारे स्वच्छ करते. तिच्या हाताच्या नखांपासून ते केसांपर्यंत अगदी परफेक्ट राहते. पण तुम्हाला माहीत आहे का की ज्या मुलींना स्वच्छता आवडते त्यांना शरीराचा एखादा भाग क्वचितच स्वच्छ करतात. तुम्हाला त्या शरीराच्या भागाबद्दल माहिती आहे का? कदाचित नाही, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. शरीराच्या ज्या भागाबद्दल आपण बोलत आहोत ते म्हणजे मानेचा मागचा भाग आहे. होय मित्रांनो, तुम्ही मुली मानेच्या मागील भागाची फारच कमी स्वच्छता करतात. जेव्हा तिला एखादा खास कार्यक्रमाला जायचे असेल किंवा ती तिच्या जोडीदाराला भेटत असते तेव्हाच ती हा भाग क्लिअर करते. खरं तर मुली अनेकदा त्यांचे केस उघडे ठेवतात, ज्यामुळे मानेचा मागील भाग लपवतात. तिला वाटते की मानेचा हा भाग दिसत नाही आणि मानेच्या या बाजूने पार्टनर देखील काही करत नाही, म्हणून ती हा भाग स्वच्छ करणे अधिक महत्त्वाचे मानत नाही. मित्रांनो, मानेचा मागचा भाग थोडा गडद आहे, जो स्वच्छ करण्यासाठी ती ब्लीच वापरते. तिला ब्लीच तेव्हाच केले जाते जेव्हा तिला असा ड्रेस घालावा लागतो ज्यामध्ये तिचा मागचा भाग पूर्ण आहे स्पष्ट दिसणार आहे. काही मुलींची मान खूप घाणेरडी असते. जर मुलांना चुकून त्यांच्या मागचा भाग दिसला तर डेटिंग थांबवतात. थंडीच्या मोसमात ती या भागाकडे जास्त लक्ष देत नाही. ती परफ्यूम मारून त्याकडे दुर्लक्ष करते. पोरं तिच्या सुगंधात हरवून मागे जायला विसरतात आणि ती घाणेरडी मान घेऊन फिरते. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुमच्या मैत्रिणीला भेटाल तेव्हा की'स करताना तिच्या केसांच्या मागच्या बाजूला एक नजर टाका.
चुंबन घेण्याचा तुमचा मूड बदलू शकतो. त्यामुळे हा लेख वाचणाऱ्या महिलांनी ही सवय लवकरात लवकर बदलावी. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. त्याचप्रमाणे असेच नवनवीन लेख दररोज वाचण्यासाठी आताच आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.